हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत हीच बाप्पाचरणी प्रार्थना. मी पूनमच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत करते. एक दीड महिना माझे डेली व्लॉग्स किंवा बाकी कोणतेच व्लॉग्स आलेले नाहीत. त्याच्या मागे कारण पण असं आहे की माझं ऑपरेशन झालेलं, त्याच्यामुळे मी माझे डेली व्लॉग्स करत नव्हते. शॉर्ट्स टाकत होते पण त्यात पण मला स्किप करावं लागलं, कारण माझं सेकंड ऑपरेशनसुद्धा होतं. तर आम्ही, ही माझी सगळी फॅमिली आहे, तुम्ही सगळ्यांना ओळखताच. तर आम्ही चाललेलो स्वामींच्या दर्शनासाठी, त्याच्यामुळे आम्ही ह्याचं बुकिंग आधीच केलेलं होतं. पण माझं ऑपरेशन 4 दिवसाआधीच झालं, पण स्वामींची इच्छा असल्यामुळे मी तिथे चाललेली आहे, दर्शनासाठी चाललेली आहे स्वामींच्या. तेच मला आता व्यवस्थित नेतील आणि ते घेऊन येतील. मी ही जर्नी जरा घाबरतच सुरुवात केलेली, कारण ऑपरेशन होऊन फक्त 4 दिवस झालेले आणि मी स्वामींच्या दर्शनाला चाललेले. पण हा योगायोगच म्हणावा, कारण आधीच बुकिंग झालेलं होतं आणि नंतर माझं ऑपरेशन झालं. पण म्हटलं की चला, स्वामींनी बोलवलं म्हणजे आपण जाऊयाच. आणि हे सगळं मी पहिला डॉक्टरला विचारलं की मी एवढ्या लांबचा प्रवास करू का, ही जर्नी एवढी मोठी करू का. डॉक्टरांच्या सल्ल्यानेच मी बाहेर गेली आहे, म्हणजे स्वामींच्या दर्शनाला, आणि आम्ही तुळजापूरला जाणार आहोत. तर ही छोटीशी जर्नी मी तुमच्यासोबत शेअर करते. हर्षदनी शूट केलेलं आहे आणि श्रावणी दिदीने केलेलं आहे, कारण मला प्रॉपर मोबाईल कंटिन्युअस हातात पकडता येत नव्हता. तर हा छोटासा व्हिडिओ नक्की बघा. आमची 2 दिवसाची जर्नी कशी होती, वंदे भारतनी होती, तर ती कशी होती, आमचा एक्सपिरियन्स कसा होता हे तुम्हाला बघायला भेटेल. आणि आमच्या फॅमिलीनी सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केलं, ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हाय. हे बघ, हे बघ, हे बघ. हाय कर, हाय कर तुला. हाय. त्याचा आधार हर्षद. त्याचा आधार. पप्पाचा आधार.
आता छान वाटलं ना? हो, कोणता कलर आहे?
ट्रेन मध्ये बसलो आता आम्ही.
भेटले का आपले नंबर? किती नाही भेटलं? तुझं भेटलं? आपलं किती आहे?
हॅलो.
काय काय आपल्याला दिलाय? ज्यूस दिलाय. अजून काय आहे? काय हा चिवडा. हा बघ, हा बघ.
देवाताई.
हॅलो चिक्की.
ही चॉकलेट भेटली.
मला दाखवा ना.
आई परत तिकडे चाललोय.
पळ.
तिकडे.
जा मजा. पलक गेला घे पलक पलक.
एक्स्ट्रा नाही
हेमंत दादा.
कोण आपले मुलं?
नाही दादा.
हा नमस्कार हर्षद शेठ.
कसं वाटलं तुला?
एकदम.
मस्त ना?
पाणी नंतर देणार.
बस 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 बस.
मला माहितच नाही तुझं. आता मी गेली ना तेव्हा कळलं की ऑपरेशन आज मला. म्हटलं चेक केलं.
पलक.
ऐकतच नाही तो अजिबात.
ते बघ, ते काका ओरडतील हा.
दीदी.
लागलं ते लागले.
का त्यांचा असा व्हिडिओ. बाय. पृथ्वी.
हाय.
असा असा. ओके. दीदी, कसं वाटलं तुला वंदे भारत मध्ये येऊन? नाश्ता झाला? काय काय होता?
कचोरी होती, अजून आलमंड होते.
अजून?
आम्हाला तेवढंच होतं.
कसं वाटलं नाश्ता करून? चहा कॉफी वगैरे? तर आता अर्ध्या तासात कर्जतला आलेली आहे.
आमचे
श्रावणी, आपला ड्रायव्हिंगचा आपला तो गेट गेला फाटक.
आजच्या ट्रिपचे अध्यक्ष विद्या गायकवाड.
आम्हालाच.
बोला काहीतरी मॅडम.
थांबा जरा, पोराचं
<laughs>
पोराने मला पागल केलं.
बाबा तर दाखव.
बाबा दाखव त्यांना, विचार.
भाई, कसं वाटलं तुम्हाला वंदे भारत ट्रेन?
एकदम बरं.
नाश्ता वगैरे कसा होता?
पोट भरलं.
हा.
चांगला मिळाला. अजून काय?
काय नाही. अजून जेवण वगैरे?
येईल तेव्हा पाहू ना.
चालेल चालेल.
आता काय सांगणार त्याच्या बाबतीत? अजून काय आलेलं नाही.
हा, आल्यावर.
सध्या पोट भरलेलं आहे.
रिकामं झाल्यावर बघ.
रिकामं झालं.
हा, ठीक आहे, चालेल, ओके.
तर उद्या चतुर्थी, आज काय वेगळं आलं तरी चालेल.
ओके.
हा.
हा.
तसं काय करून ठेवावं जमत असलं तर.
ठीक आहे, चालेल, ओके. हाय.
हा, आलं का? वडापाव, वडापाव, वडापाव.
वडापाव खाणार तुम्ही? खाणार का तुम्ही? कसा असतो कर्जतचा वडापाव? कर्जत आलं ना अर्ध्या तासात.
कंप्लीट केलं आम्ही तरी वाचू.
काकी खाली बसा.
तो पण घेऊनच करू शकतो काहीतरी. अरे हे बघ काय भारी सीट. हे बघ, हे बघ, खतरनाक. दोघे दोघे दोघे.
अजून तुम्हाला या तिन्ही सीट आपल्या होत्या ना, अजून एक आयडिया करता आली असती.
गेल्या पोरींना तिकडे बसू शकता. पोरी गेल्यात, ऋत्वी आणि हे सगळे तिकडे बसवले.
नाही, इथं अजून आयडिया करता आली असती आपल्याला.
चान्स.
त्या अशा केल्या असत्या ना तिन्ही सीट, एक नंबर झाला असता.
आमच्या कविता वहिनी. थांबा थांबा थांबा. हा.
नाही का? कशा कशा
अशा काकांनी केल्या त्या उलट्या फिरवायच्या.
अशा डायरेक्ट भिंतीच्या मग काहीतरी जरासं समोर स्पेस पडतो.
हा, सगळे एकत्र येतील. करा करा, अशा करा, सगळे एकत्र येतील.
आपल्याला
अरे सर्व एकत्र येतील आपले.
आता फिरव बघ सगळ्यांना. फिरव. तिथं घ्या असेल अशा करा. बस आता ही पण करा. म्हणजे तुमची अशी फिरवा पाहिजे. नाही, तुमची होता अशी आडवी. हा बघ एकदा.
व्हायला पाहिजे ना.
बटन कुठं? दाब ना.
टक.
हा? काय कोणी मारलं? हे बघ आला पूर्ण. बघ हो, बघा हो, बघ लाल एकच झालाय.
एकच बघ.
अगं हा, त्याला कोणी डोळ्या बिळा नाही ना मारलं बोललो. चेंज करायचंय.
कसं आहे?
चांगलं आहे.
बॅक करा, बंद करा. ह्याच्यावर ठेवा. पहिलंच हे असेल ना आता. शांत काम. बरोबर जेवण जाईल.
लई झालं वाटतं आंबोलतो तुम्ही मला.
आता पुऱ्या बघतो भेटतात का? पाणी आहे.
पाण्या घेतलंय.
अलग मध्ये जाऊन चौकात साजरी घेऊ त्याला.
असं उभं राहायचं, एक पाय पुढे.
गॅप आहे, गॅप आहे.
गॅप जास्त आहे, जरा हळू. ए, तू पहिले उतर.
उतरणारच.
गॅप जास्त आहे.
उतरलं तरी व्हिडिओ. हा विचार, राईट का लेफ्टला? सोलापूर स्टेशन घे. हा, अरे खरंच.
असा आमचा छानसा प्रवास सगळ्यांचा झाला कल्याण ते सोलापूरपर्यंत वंदे भारत ट्रेनने. छान एक्सपिरियन्स होता, जेवण वगैरे खूप चांगलं होतं. तर आता बाकीचं तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.